नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 23 नोव्हेंबर 2024, वार आहे शनिवार. तर आज आलेले आहे कालभैरव जयंती. तर सर्वांना कालभैरव जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमीला आपण कालभैरव जयंती म्हणून साजरी करत असतो, जी आज आलेली आहे. तर कालभैरव हे भगवान शिवांचे रौद्ररूप मानलं गेलं आहे. कालभैरव हे शिस्तीचे आणि तांत्रिक देवता म्हणून ओळखले जातात. तुमची कर्म शिस्त ते बघतात आणि त्यानुसार आपल्याला ते फळही देतात. एखाद्याला कसली तरी भीती वाटत असेल किंवा एखाद्याला बाहेरची बाधा असेल किंवा वाईट विचार एखाद्याच्या मनामध्ये येत असेल किंवा कुठली तरी भीती त्याच्या मनामध्ये असेल, एखाद्याच्या बाबतीत नेहमी वाईटच घडत असेल, तर त्यांनी कालभैरव यांची सेवा ही अवश्य करावी. म्हणजेच रोज कालभैरव अष्टकमचं पठण करावे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळेल. तर बघा, आज कालभैरव जयंतीला तुम्हाला जर काहीच करणं शक्य नसेल, कोणतीच सेवा किंवा उपाय करणं शक्य नसेल, तर त्यांनी हा अगदी साधा आणि सोपा उपाय अवश्य करा. तर कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यांना काहीच करणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावं आणि त्यासोबतच एखाद्याला कसली तरी भीती वाटत असेल किंवा वाईट विचार मनामध्ये येत असेल, बाहेरची बाधा असेल, तर त्यांनी प्रत्येक कालाष्टमीला कालभैरव महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा मान सन्मान करावा किंवा प्रत्येक कालाष्टमीला नाही जमलं तर कालभैरव जयंतीला अवश्य तुम्ही त्यांचा मान सन्मान करावा, म्हणजेच आज. आणि त्यांना काहीच करणं शक्य नसेल, ज्यांना या सर्व गोष्टी करणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावं? तर बघा, कालभैरव हे शिस्तीचे आणि तांत्रिक देवता आहे आणि असे काही लोक असतात की त्यांना लवकर श्रीमंत व्हायचे आहे किंवा ज्यांच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट विचार येतात, ज्यांना वारंवार दुःख आजार आहे, त्यांना बाहेरील बाधा आहे, त्यांनी कालभैरव यांची सेवा करावी. तुम्ही जर अगदी श्रद्धेने आणि मनापासून त्यांची सेवा केली तर नक्कीच ते तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची जर भीती वाटत असेल तर ती कधीही वाटणार नाही किंवा बाहेरची बाधा असेल तर तीही निघून जाईल. तर ज्यांना काहीच उपाय किंवा सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावे? तर बघा, कालभैरवांचं वाहन हे कुत्रा आहे. तर आज काळ्या कुत्र्याला आपल्याला एक चपाती खाऊ घालायची आहे, त्यासोबतच एक छोटासा तुकडा गुळाचा आपल्याला तोही त्या पोळीसोबत खाऊ घालायचा आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हे करू शकता. त्यासोबतच तुम्हाला अन्नदान करायचं आहे. तर ज्यांना खूप गरज आहे, जे खूप गरीब आहे, ज्यांना खूप गरज आहे, तर त्यांना आपल्याला अन्नदान करायचं आहे. यामुळे कालभैरव महाराज हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर कायम राहील. तर या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. ज्यांना खूप गरज आहे त्यांना जर अन्नदान केले तर त्यामुळे खूप चांगलं फळ तुम्हाला मिळेल. तर हे दान करत असताना आपल्याला दान तर करायचंच आहे, पण आपल्याला 11 वेळा आपल्याला कालभैरव मंदिरामध्ये जाऊन कालभैरव अष्टकमचं आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. तर अतिशय प्रभावी अशी ही पण सेवा आहे. यासोबतच आजच्या दिवशी इमारती, जिलाच केशरी जिलाबी असे म्हटले जाते, तर तीही आपल्याला आजच्या दिवशी दान करायची आहे व कुत्र्याला देखील आपल्याला खाऊ घालायचे आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे जो वाईट मार्गाला गेला आहे किंवा घरात किंवा आयुष्यामध्ये काही गोष्टी घडत आहेत, वाईट गोष्टी घडत आहे आणि त्यामधून मार्ग मिळत नाही, तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, तर नक्कीच तुम्ही ही सेवा करून बघा. प्रत्येक महिन्याच्या कालाष्टमीला तुम्हाला जर करणं शक्य नसेल ही सेवा, तर आज वर्षातून एकदाच म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशी नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आणि अशा काही शुभ तिथी असतात की या तिथींना जर आपण असे काही उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असतात आणि त्यामुळेच आपल्याला दिवसभरामध्ये अगदी हा साधा आणि सोपा उपाय आहे, तर हा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.